लिंबाच्या सालीचं मी खारं लोणचं करण्यासाठी इथे एक टेबलस्पून मी जिरे घेतलेले आहेत, ते मी ह्या पॅनमध्ये टाकत आहे. एक टेबलस्पून मोहरी घेतलेली आहे, तीही टाकत आहे. एक टेबलस्पून मी बडीशेप घेतलेली आहे, तीही टाकत आहे. अर्धा टेबलस्पून मी ओवा घेतलेला आहे, तोही टाकत आहे. आता हे सर्व स्लो गॅसवर मी भाजून घेत आहे. हे सर्व मसाले खूप जास्त भाजायचे नाही आहेत, थोडासा ह्याचा कच्चापणा जायला पाहिजे तेवढंच ते भाजून घ्यायचे आहे. यामध्ये मेथीदाणे मी पाव टीस्पून टाकत आहे. मेथीदाणे जास्त टाकायचे नाहीत, नाहीतर कडू होईल. ह्या मसाल्याला एक सुगंध यायला लागतो, जेव्हा ते भाजले जातात तेव्हा सुगंध येतो, तेव्हा मसाले भाजले हे परफेक्ट समजायचं. आता हे मसाले चांगले भाजले गेले आहेत, मी गॅस बंद करत आहे आणि हे मसाले मी मिक्सरमध्ये बारीक पूड करून घेणार आहे. याच गरम पॅनमध्ये इथे मी एक टेबलस्पून मी मोहरीची डाळ घेतलेली आहे, ती पण थोडीशी गरम करून घेत आहे. गॅस मी बंदच ठेवलेला आहे, फक्त ती गरम करून घ्यायची आहे, ती भाजून घ्यायची नाही आहे. फक्त गरम तव्यामध्येच मी फक्त टाकून थोडासा कच्चापणा याला घालवून घेत आहे. गॅसवर मी पॅन गरम करायला ठेवला आहे आणि एकदम स्लो गॅस केलेला आहे. इथे एक टेबलस्पून मी मीठ घेतलेलं आहे, एक टीस्पून मी काळं मीठ घेतलेलं आहे, एक टीस्पून हिंग घेतलेला आहे. हे थोडंसं मी गरम करून घेत आहे, गॅस बंद करत आहे. हे थोडंसंच गरम करायचं आहे, खूप जास्त वेळ ह्याला गरम करायचं नाही आहे. फक्त मिठामधलं जे मॉइश्चर असतं ते फक्त निघायला पाहिजे म्हणून मी हे गरम केलेलं आहे. लिंबाच्या सालीचं लोणचं करण्यासाठी इथं मी मिरच्यासुद्धा थोड्या घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा मी मिरच्या याच्यात टाकणार आहे. तेव्हा मी मीडियम साईजचे त्याचे तुकडे करते. ह्या मिरच्या मी धुवून ह्या मिरच्या मी धुवून पुसून घेतलेल्या आहेत. मीठ गरम केलेल्या पॅनमध्येच मी मिरच्यासुद्धा थोड्याशा गरम करून घेत आहे. मिरच्यांचा थोडासा कच्चापणा घालवण्यासाठी मी ह्या मिरच्या भाजून घेत आहे. मिरच्या पण मी इथे भाजून घेतलेल्या आहे. मी गॅस बंद करत आहे. आता ही मी एका प्लेटमध्ये काढत आहे. हा मसाला मी आता मिक्सरमधून वाटून घेत आहे. एक थेंबसुद्धा तेलाचा न टाकता मी लिंबाच्या सालीचं खारं लोणचं करून दाखवत आहे. याच्यामध्ये मी मिरचीसुद्धा कापून टाकणार आहे. तर याच्यामध्ये मी ही भाजून घेतलेली मिरची आहे आणि ती ही लिंबाची साल मी उकडून घेतलेली आहे, त्याच्यात टाकत आहे.
याच्यामध्ये जो मोहरी, जिरे, ओवा, बडीशेप हे जे बारीक मी भाजून घेतलं होतं ते मी वाटून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये, तो मसाला मी इथे टाकत आहे. हा मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त पण करू शकता, पण मसाला असेल जास्त जरा तर हे चवीला पण छान लागतं. इथे मी काळं मीठ आणि साधं मीठ हे सुद्धा थोडंसं भाजून घेतलेलं आहे, ते सुद्धा टाकत आहे. इथे मी मोहरीची डाळ घेतलेली आहे, ती पण थोडीशी मी गरम करून घेतलेली आहे, तीही टाकत आहे. याच्यामध्ये तीन टेबलस्पून लिंबाचा रस आहे तो काढलेला मी ह्याच्यात टाकत आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. लिंबाच्या साली उकडल्यामुळे त्या सॉफ्ट होतात आणि ह्याला जास्त मुरवायची पण गरज नाही आहे. मिरच्या मुरायला थोडासा वेळ लागेल म्हणून हे सर्व लोणचं एका बरणीमध्ये, एअरटाईट बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. आणि हे लोणचं दोन चार महिने टिकतंसुद्धा चांगलं. हे तुम्ही आठ दिवस बाहेर ठेवा, त्याच्यानंतर तुम्ही हे फ्रीजमध्ये ठेवून लागेल तसं खात जावा. ह्याच्यामध्ये मीठ जरा जास्तच असतं, कारण मीठ हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. आणि याच्यामध्ये जर तुम्हाला असं वाटत असेल की मसाला कमी आहे तर तुम्ही परत मसाला तसा करून टाकू शकता. आता हे सर्व मी मिक्स करून घेत आहे. आता यामध्ये एक टीस्पून मी हळद टाकत आहे. हळदसुद्धा प्रिझर्वेटिव्हचं काम करते. आणि हे लोणचं बिन तेलाचं असलं तरी चवीला खूप छान लागतं. आणि लिंबाच्या साली फेकून न देता त्याचा अशा प्रकारे पण तुम्ही उपयोग करू शकता. आता हे खारं लोणचं तयार आहे. हे तुम्ही बाहेर ठेवा आठ दिवस आणि हे मुरू दे आणि त्याच्यानंतर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही पाच सहा महिने हे खाऊ शकता. मी आता हे एका कंटेनरमध्ये भरून ठेवत आहे. इथे मी एक एअरटाईट कंटेनर घेतलेला आहे, याच्यामध्ये मी लिंबाचं लोणचं भरून ठेवत आहे. ह्या लिंबाच्या लोणच्यामध्ये मी लिंबूचा रस टाकलेला आहे. जर तुमच्याकडे लिंबाचा रस नसेल तर तुम्ही त्याच्यामध्ये विनेगरसुद्धा टाकू शकता. आणि हे लोणचं दोन तीन दिवस जेव्हा तुम्ही बाहेर ठेवाल तेव्हा ह्याला मिठाचं आणि लिंबाचं हे पाणी सुटून थोडंसं ओलसर होतं. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की ओलसर झालं नाही तर तुम्ही याच्यामध्ये लिंबाचा रस पण टाकू शकता किंवा मीठ पण टाकू शकता. लिंबाच्या सालीचं खारं लोणचं एक थेंबसुद्धा तेल न वापरता मी केलेलं आहे. लिंबाच्या साली कधी फेकून देऊ नका, त्याचा तुम्ही अशा प्रकारे उपयोग करू शकता.